पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील वालूर बसस्टँड येथे मटका व जुगाराचे साहित्य घटनास्थळावरून पोलिसाबरोबर हुज्जत घालत पळवून नेल्याची घटना घडल्यानंतर वालूर बसस्टँड परिसरात एकच खळबळ उडाली होती. गुरुवार 21 मे रोजी दुपारी 4:45 वाजता घडलेल्या या घटना प्रकरणी रात्री 11 वाजता वालूर ग्रामपंचायतच्या सदस्यासह इतर तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथील बसस्टँड परिसरात तांबोळी यांच्या हॉटेलच्या बाजूला एका पत्रे असलेल्या दुकानात 21 मे रोजी दुपारी 4:45 वाजता पोलीस पथकाने अवैध मटका जुगाराबाबत कार्यवाही करत असताना रमेश कोपनवार यांच्याकडे मटका व जुगाराचे साहित्यासह नगदी रुपये मिळाले असल्याने पोलीस कायदेशीर कार्यवाही करत असताना आरोपितांनी पोलिसांसोबत हुज्जत घातली आणि शिवीगाळ करत शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी तोटेवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 249/2025, कलम 131, 121/1, 296/35 भारतीय न्याय संहिता अन्वये सह कलम 12 अ अन्वये ग्रामपंचायत सदस्य लिंबाजी कुपनवार, रघुनाथ पांढरे, रमेश कुपनवार, सलीम पठाण, सर्व राहणार वालूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे पुढील तपास करत आहेत. दरम्यान वालूरसह परिसरात मटका, गुटखा, अवैध दारू, जुगार अड्डे आणि वाळूची तस्करी राजरोसपणे सुरू आहे. गटकळ करिअर अकॅडमी, 12 मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.